आता ह्याला चांगली उकळी आली हे बघा.
ओके, उकळी आली चांगली.
हां, त्याच्यामध्ये आता आपण पनीर टाकूया.
पनीर टाकून घेऊया.
थोडीशी फोडते तिला.
ओके, आणि सेपरेट सेपरेट होईल.
हम्म.
चला आज मित्रांनो, आज पुरी आणि
हम्म? मी हवी.
पनीर पनीर मसाला.
पनीर टिक्की आम्ही पनीर मसाला बनव.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पिऊ आहे आणि आज एक भन्नाट अशी रेसिपी दाखवणार आहे. कोणती?
शाही पनीर.
शाही पनीर. तर बघूया कशी बनवते ती आणि काय काय त्यामध्ये मसाले कोणते कोणते टाकते, काय कशी काय बनवणार आहेस.
ते मी मिक्स मसाला आणला आहे, त्याच्यातच बनवणार आहे.
हां, अच्छा, मिक्स मसाल्यामध्ये रेडीमेड मसाले जे येतात त्यामध्ये, आणि त्यामध्ये अजून काय काय ॲड करणार आहे ते पण बघायला भेटेल ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला.
हां हां आणलं आहे ते.
पनीर शाही मसाला ना, अशीच काहीशी एक रेसिपी तुम्हाला बघायला भेटेल. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल, ह्या व्हिडिओवरती कोण नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, आम्हाला छोटीशी हेल्प होईल तुमच्याकडून. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया, किचनमध्ये जाऊया. ओके, तर किचनमध्ये आलेला आहे आणि आजच्या रेसिपीसाठी काय काय घेणार आहेस तू?
मी हे मिक्स करून घेतलेलं आहे.
कोणता?
त्याच्यामध्ये हा मसाला असतो, त्यामध्ये
ओके, हां, सुहानाचा शाही पनीर मिक्स.
आणि त्याच्यामध्ये दूध घातलेलं आहे.
ह्याच्यामध्ये दूध टाकलेलं आहे.
हां, दूध घालून मिक्स केलेलं आहे आणि पनीर घेतलं आहे आणि ते टॅमॅटोची प्युरी बनवली.
ओके ओके, टॉमॅटोची प्युरी. ओके, आणि इकडे पनीर आहेत. पनीर मस्त असे छोटे छोटे क्यूब करून घेतलेले आहेत. हे बघा, तरी किती असेल हा? पाव किलो असेल.
पाव किलो,
ओके, पाव किलो पनीर आणि हा एक पूर्ण मसाला, हा पन्नास ग्रॅम.
तो पन्नास ग्राम.
ओके, असा एकत्र पाण्यामध्ये मिक्स केलेला, त्यात दूध वगैरे टाकलेलं ना.
ह्यात थोडा मी तिखट वगैरे घालणार, कारण हे जास्त तिखट नाही आहे, असं नॉर्मलीच फ्लेवर वगैरे टाकलेलं त्याच्यात मसाला वगैरे, पण ते एवढं हे नाही लागत. आणि थोडं मीठ घालायला
अच्छा, आपल्याला मीठ आणि थोडं तिखट वगैरे टाकावं लागेल थोडं.
मसाला तिखट वगैरे टाक.
ओके, चला रेसिपीला चालू करूया आजच्या. चला, कढईत आपले तेल टाकून घेऊया. थोडं जिरं टाकलेलं आहे, तेल तापलं आहे.
आता ही पेस्ट टाकूया,
ओके, ही पेस्ट टोमॅटोची पेस्ट त्यामध्ये टाकायची आहे. बोल जरा.
थोडीशी फ्राय करायची. तेल तर आहे त्याला सुटलेला,
तेल सुटेपर्यंत थोडं फ्राय करायचे जरा
त्यामध्ये तिखट घालूया, लाल तिखट, तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे तेवढं.
बरं.
त्यामध्ये हे मिक्स केलेले मसाले आहेत ना ते घालूया.
ओके, कलर तर मस्त झाला आहे, कारण ते त्याच्या आधी टोमॅटो आहे ना, तो तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये लाल तिखट टाकलेलं आहे, तर थोडा कलर तर खूपच छान आला आहे, मस्त वाटतं एकदम.
थोडं भांड्यामध्ये आहे ना पाणी टाकून आहे ना
ओके, मिक्सरमध्ये जे टोमॅटो वाटले होते,
ते टाकूया याच्यामध्ये
ओके, थोडं पाणी टाकून याच्यामध्ये ॲड करू.
थोडंसं.
थोडं पातळ झालं ना आता.
हां, उकळी येऊ दे जरा अजून, मग थोडंसं मीठ घालायचं आणि मग नंतरला पनीर घालायचं.
ओके ओके, एवढी साधी स सरळ आहे एकदम रोज रेसिपी, सोपी, शॉर्टकट.
शॉर्टकट.
अच्छा, हा मसाले आहेत ना सुहानाचे मसाले,
त्यात सगळं रेडीमेड होतं म्हणून मी काय बनवलं नाही आहे.
सगळं रेडीमेड असतोय आणि खूप छान टेस्ट तर भारी असते. आम्ही चिकनचा पण एकदा असा रेडीमेड आणला होता ना याचा, सुहानाचा. सुहानाचे खूप छान मसाले असतात, प्रमोशन वगैरे काय नाही असं, पण एकदा वापरून बघा, खूप छान वाटतात एकदम आणि टेस्टला तर जबरदस्तच आहेत.
आता मीठ टाकून घेऊया थोडंसं, जास्त नाही घालायचं कारण थोडं मीठ त्याच्यात असतं ना.
ओके, मसाल्यामध्ये सगळं मिक्स असतं आहे, मीठ वगैरे सगळं असतं, काय एवढं टाकायची गरज नाही, पण आपल्याला थोडी क्वांटिटी आपण वाढवतो ना याची, तर त्यामुळे थोडं मीठ वगैरे टाकून घ्यायचं.
होय, दाटसर झाले.
जाड झालं एकदम.
आता ह्याला चांगली उकळी आली हे बघा.
ओके, उकळी आली चांगली.
हां, त्याच्यामध्ये आता आपण पनीर टाकूया.
पनीर टाकून घेऊया. ओके, हे आपण फ्राय करून पण घेऊ शकतो ना,
हो, फ्राय पण करतात पण मी नाही करत.
पण त्याची थोडी चव वेगळी होते आणि हे असे टाकल्यावर ते चव थोडी वेगळी येते. फ्राय केल्यानंतर त्याला कोटिंग येतो ना वरती तेलाचं, त्यामुळे याच्या रस्स्यामध्ये तुटत नाहीत आणि हे असे तुटण्याची शक्यता असते, म्हणजे जास्त ढवळायचे नाहीत, पण अशी चव वेगळी लागते आणि फ्राय केलेल्याची चव वेगळी लागते.
त्यामुळे हां, फ्राय केलेले वेगळे लागतात.
हे बघा, पनीर टाकून घेतलेले सगळे. ह्याच्यामध्ये अजून काय आपण ॲड करू शकतो का, मटर वगैरे?
मटर पण टाकू शकतो.
ओके
ही घरी बनवलेली साई आहे, ती साठवलेली आहे, त्यामध्ये मी आता थोडी मिक्स करणार आहे आणि मग त्या पनीरमध्ये घालणार आहे.
ओके ओके, हे सगळे टाकणार आहेस?
हो, मी घरीच बनवते.
ओके, कड येतोय आता चांगला व्यवस्थित. कड आल्यानंतर हे शाही टाकणार त्यामध्ये.
साई घालायची थोडीशी, फोडते तिला.
ओके, आणि सेपरेट सेपरेट होईल. ही घरी पण चांगली जमते का साई? थोडे थोडे.
आपण घरीच बनवू,
अच्छा, हे किती दिवस ठेवू शकतो आपण अशी?
ती राहते.
बरेच दिवस राहते ना फ्रीजमध्ये?
हो, आता व्यवस्थित कट आलेला आहे, त्याच्यामध्ये आपण ही जी बनवलेली साई आहे ना ती घालूया.
ओके,
गॅस थोडा बारीक करायचा आणि थोडीशी शिजून द्यायची.
ओके, तरी किती, दोन तीन मिनटं,
हां, एवढा वेळ नाही, थोडा वेळच.
एक मिनटंभर थोडा अजून कड येऊ द्या, नंतर मग आपण आपली रेडी आहे. काय बोलतो त्याला, शाही पनीर मसाला मिक्स, शाही पनीर मिक्स.
मिक्स शाही पनीर मिक्स.
ओके, पण असो, ह्या हे पनीरचं जे आहे शाही पनीर मिक्स खूप छान आहे.
ते हे म्हणजे कसं माहिती आहे, म्हणजे पट्टा पटकन बनवण्यासाठी बरं येते, म्हणजे पटकन झटकन.
हां, बाकी मटर पनीर बनवतो त्या त्यावेळेस सगळे मसाले वगैरे रेडी करायला लागतात ना.
हां
जर आपल्याला झटपट जर हवं असेल तर आपण हे पॅकेट वगैरे यूज करू शकतो.
हो
चला, सुहानावाल्यांचं काय झालं, प्रमोशन झालं. व्हिडिओ बघून जर आम्हाला दिले तर दिले एक दोन पॅकेट, आम्ही अजून वेगवेगळ्या रेसिपी टेस्ट करू. आता त्याच्यावर झाकण मारून ठेवणार की असंच?
नाही,
ओके, हे रेडी आहे.
थोडंसं होऊ दे.
हे बघा, मस्त कड आला आहे आणि जवळजवळ रेसिपी रेडी झालेली आहे. बरेचसे जण आहेत ना आपल्या रेसिपी बघून आहे ना बनवतात, घरी ट्राय करतात. पण आजच्या रेसिपीबद्दल काय बोलशील?
हां, काय बोल.
चांगले घरी ट्राय करा, मस्त होते, आहे की नाही?
हं.
आणि दुसऱ्या पण अशा काही असतात ना सुहानाच्या, ह्या मसाला आम्हाला तर स्पेशली आम्हाला तर आवडला हा मसाला पण. आणि आम्ही एकदा चिकन पण असंच बनवलेलं होतं, कोणता तरी मिक्स मसालाच आणलेला होता, पण पण तो खूप छान झालेला आणि टेस्ट पण भारी, ग्रेव्ही पण होते चांगल्या कायची, दुसरे मसाले टाकायची काही गरज नाही, फटाफट एकदम होऊन जातं.
हं, तो भेटतो झटपट झटपट. हो. हं.
आता जरा आम्हाला गरम झालं आहे सगळं. <laughs> तर चला, रेसिपी झालेली आहे, आपण मस्त खायला बसूया आणि तिची ह्याची चव काय आहे ना ती आपण बघूया कशी लागते. चला,
चला आज मित्रांनो, आज पुरी आणि
मी हवी.
पनीर पनीर मसाला
पनीर टिक्की आम्ही ब पनीर मसाला बनवलाय,
हां, कोणी बनवला आहे? मम्मी.
मम्मीने बनवलाय,
हा.
ओके,
चांगला आहे. चला ह्याला खाऊन बघूया.
हां, टेस्ट सांग हां, कसे झाले सांग.
हम्म, चांगली आहे.
आवडली तुला? ओके. ही चिकू मगासपासून खेळायला गेला होता आणि आता जेवायला आलाय. चला या तुम्ही पण. आणि आज आहे पुरी आणि पनीर आणि इकडे आहे आमरस. वाव, चांगले छान झाले ना?
हम्म.
मस्त.
छान आहे. तुला काय हवंय?
चिकू पण आज आवडीने खायला लागलाय खास.
ये पाठी बस, पाठी बस
हा ना?
माझी टेस्ट बघा जरा.
देते.
हा एकदम आवडीने खायला, एकदम आवडीने.
थांबा बघते म्हणून ना.
हो
एक नंबर.
जा.
एक नंबर झाले. आमच्या बाजूची मुलगी पण आली इकडे, आमच्या बाजूला राहतात.
नाही काय हवंय मग?
तिखट लागलं तिला.
तिखट लागले म्हणून.
<laughs>
खाऊन बघ, खाऊन बघ.
नको,
हे तिखट
गोड आहे,
अशी करते.
लागला.
गोड आहे.
ही बघ, अशी करते.
<laughs> चला आपण टेस्ट करूया पनीर.
नाही राहा तिकडं.
वा, चला पनीर मसाला आणि त्यासोबत आमरस. रस लय भारी लागायला लागलाय.
कसं वाटतंय?
एक नंबर, एक नंबर झालाय.
चांगलं ना?
हम्म?
अजून काय खायचंय का तुम्हाला?
काय देणार आहेस अजून खायला? चिकू कॅमेरामॅन. पण <coughs> पण पनीर खूप छान झालाय, खरंच खूप छान झालाय.
हे नको रे म्हणून.
आणि पुरी आणि पनीर आणि आमरस एक नंबर.
मारणार.
या तुम्ही जेवण करायला. मस्त जेवून घेतो. चिकू तू पण जेव, म्हणजे हात दुखायला.